ॐ नमो भगवते वासुदेवाय. अध्याय अठरावा. परीक्षित राजास श्रृंगी ऋषीचा शाप. सूत म्हणती शौनकास, अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्राकारणे परीक्षिताचे मातेच्या गर्भात जळणे, तरीही त्यांचा मृत्यू टळणे ही भगवान श्रीकृष्णाची कृपा. ब्राह्मणाचा शाप परीक्षिताला, त्यामुळे तक्षकाने त्यास दंश केला. मृत्यूसमयी तो नाही भ्याला, चित्त श्रीकृष्णाचरणी समर्पित असल्याने. सर्वांची आसक्ती सोडूनी गंगा तटावर बसूनी शुकदेवांचे शिष्यत्व पत्करूनी परीक्षित ध्यानमग्न झाले. परीक्षितास झाले ज्ञान सद्गुरु शुकदेवांकडून, घेतले भगवत स्वरूप जाणून शरीर त्यागताना परीक्षिताने. नोत्तम श्लोक वार्तानां जुषतां तत्कथामृतं स्यात् संभ्रमोऽन्तकालेऽपि स्मरतां तत्पदांबुजम्. जे श्रीकृष्णाच्या लीला सांगती त्या कथामृताचे नित्यपान करीती, भगवच्चरणांचे स्मरण जे करीती, मोह नाही त्यास अंतःकाली. कलियुगाचे वर्णन. अधर्माचे मूळ जे कलियुग जाण, त्याचे झाले आगमन, जेव्हा झाले स्वधाम गमन भगवान श्रीकृष्णाचे. परंतु होते पृथ्वीवर सम्राट परीक्षिताचे राज्य जोवर, राहत असूनही कली सर्वत्र प्रभावन चाले त्याचा. पुण्यकर्माचे फळ मिळे संकल्पाने, पापकर्माचे फळ न मिळे संकल्पाने. शोधला हा कलीतला गुण परीक्षिताने, भ्रमरा समान सारग्रहण वृत्ती त्यांची. परंतु कलीतले सांगतो अवगुण, तो मोहग्रस्तांवर गाजवतो पराक्रम. तत्परतेने धर्महीनांना घेतो खेचून, भीतो मात्र निश्चयी पुरुषांना. शौनकादी ऋषिवर्यांनी विचारलेले, भगवंताच्या कथांनी युक्त असलेले पवित्र चरित्र राजा परीक्षिताचे मी आपणास सांगितले. जे पुरुष इच्छिती सर्वांचे कल्याण, त्यांनी करावे श्रीकृष्ण कथांचे सेवन. त्यात श्रीकृष्णाच्या अनेक कृत्यांचे वर्णन लीला गुणांनी असे युक्त. शौनकादी ऋषी सांगती सुतांना, जन्ममृत्यूच्या प्रवाहात आम्ही असता श्रीकृष्ण कीर्तीचे श्रवण घडवता, उद्धार आमचा ऐसा करता, यास्तव दीर्घायुष्य लाभो आपणासी. यज्ञादी कर्मकांडाचा पसारा वाढला, त्रुटींमुळे त्यावरील विश्वास उडाला, श्रीकृष्ण कथेचा रस आपण पाजला, धन्य झालो आम्ही. भगवत भक्तांचा क्षणभर होता सत्संग, तुलनान त्याची मोक्ष स्वर्गासंग, तेव्हा संसारिक तुच्छ उपभोग काय मोजावे यापुढे. या ओवीमध्ये सांगितल्यानुसार कलियुग निश्चयी पुरुषाला घाबरतो. श्री रामदास स्वामीही म्हणतात, बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा, घडीने घडी सार्थकाची धरावी, सदा संगती सज्जनांची धरावी. श्री कृष्ण चरण कमलात निश्चय दृढ होता कलियुगाचा प्रभाव शून्य होतो. आणि हा दृढ निश्चय सज्जनांच्या, भगवत भक्तांच्या संगाने म्हणजेच सत्संगाने होतो, ज्याची तुलना स्वर्गाशी काय तर मोक्षाशी सुद्धा होऊ शकत नाही. श्रीकृष्ण कथेचे अत्यंत महत्त्व, महापुरुषांच्या जीवनाचे जे सर्वस्व, ती कथा एकदा ऐकता न होई तृप्त, ऐकावे वाटे पुन्हा पुन्हा. भगवंताचा साक्षात्कार घडे सर्व प्राकृत गुणांपलीकडे, त्यांच्या गुणसमुच्चयाचा अंत न कळे ब्रह्मा शंकरादी योगेश्वरांना. को नाम तृप्येद्रसवित् कथायां महत्तमैकान्तपरायणस्य, नान्तं गुणानाम गुणस्य जग्मुर्योगेश्वराये भवपाद्ममुख्याः. सत्पुरुषांचे एकमात्र जे आश्रयस्थान, त्या भगवंताच्या चरित्राचे वर्णन आम्हा श्रद्धाळू श्रोत्यांसाठी सांगून कृतार्थ आम्हा करावे. भगवतप्रेमी बुद्धिमान परीक्षिताने श्री शुकदेवाच्या ज्या ज्ञानोपदेशाने प्राप्त केली भगवत चरणे, ते ज्ञान द्यावे आम्हासी. ते परीक्षिताचे उपाख्यान, ज्यात भगवत प्रेमाच्या योगनिष्ठेचे निरूपण, भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचे वर्णन आनंद वाटे श्रवण करण्या. शौनकादी ऋषींच्या या विनंतीस म्हणजेच शुकदेवांनी परीक्षितास कोणता ज्ञानोपदेश केला ज्यामुळे परीक्षित महाराज भगवत चरणात लीन झाले, ह्या विनंतीस मान राखून सूतमुनी काय सांगतात हे पुढील भागात ऐकू.
हरि ओम तत्सत.